महाराष्ट्रामध्ये सध्या एक मोठा वाद उफळलाय. बॉलिवूडमधील स्वयंघोषित समीक्षक, स्वतःला अभिनेता म्हणून मिरवणारा kamal r khan, ज्याला सर्वसामान्यतः krk म्हणून ओळखलं जातं, यांनी विकिपीडियावर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह आणि अपमानास्पद विधान केली. या घटनेमुळे राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. छावा या चित्रपटाच्या प्रदर्शनानंतर विकिपीडियावरील काही आक्षेपार्ह मजकुरावर लक्ष वेधले गेले. केआरकेने या विकिपीडियावरील चुकीच्या माहितीचा आधार घेत संभाजी महाराजांबद्दल अपमानास्पद ट्विट केले, ज्यामुळे जनतेची तीव्र प्रतिक्रिया उमटली. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. राज्याच्या सायबर पोलिसांना विकिपीडियाशी संपर्क साधून हा आक्षेपार्ह मजकूर त्वरित हटवण्याचे निर्देश दिले. फडणवीस म्हणाले, आम्ही अशा ऐतिहासिक तथ्यांच्या विकृतीकरणाला कदापि सहन करणार नाही. krk जे आपल्या वादग्रस्त विधानासाठी ओळखला जातो, यापूर्वीही अनेक सेलिब्रिटींवर टीका करत आलाय. त्याने अनेकदा भारतीय कलाकारांना दोन रुपये अभिनेता म्हणून असे संबोधित केले, त्यांचा अपमान केला. मात्र यावेळी त्याने महाराष्ट्राच्याच काय पूर्ण भारताच्या इतिहासातील एका महत्त्वाच्या व्यक्तिमत्वावर टीका करून जनतेचा रोष स्वतः ओढून घेतलाय. नेहमीप्रमाणे राज्य सरकारने या प्रकरणात तातडीने पावले उचलली आहेत. फडणवीस यांनी विकिपीडियाच्या व्यवस्थापनाशी संपर्क साधून आक्षेपार्ह मजकूर हटवण्याची मागणी केली. तसेच त्यांनी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर अशा प्रकारच्या चुकीच्या माहितीचा प्रसारावर नियंत्रण आणण्यासाठी केंद्र सरकारशी चर्चा केली आहे. सार्वजनिक स्तरावरही केआरकेच्या या कृतीविरुद्ध तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. सामाजिक माध्यमावरील नागरिकांनी केआरकेच्या या वर्तनाचा निषेध केला आणि त्याच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. काही संघटनांनी तर केआरकेवर कायदेशीर कारवाई करण्याची देखील मागणी केली आहे. केआरकेच्या या वर्तनामुळे त्याच्या स्वतःच्या करिअरवर, जे कधी सुरूच झालं नव्हतं, त्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरही नकारात्मक प्रतिक्रिया वाढत आहेत, जे फक्त आधीपासून नकारात्मकच होत्या. खरं तर असं म्हणायला पाहिजे की केआरकेला जे सकारात्मक प्रतिसाद देतात तेच विकृत आहेत. या प्रकरणामुळे ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर माहितीची सत्यता आणि विश्वसनीयता याबद्दल चर्चा सुरू झाली. विकिपीडिया सारख्या ओपन सोर्स प्लॅटफॉर्मवर कोणीही कोणतीही व्यक्ती संपादन करू शकते, त्यामुळे चुकीची माहिती प्रसारित होण्याची शक्यता वाढते. या पार्श्वभूमीवर सरकारने अशा प्लॅटफॉर्मवर अधिक नियंत्रण आणण्याची गरज व्यक्त केली जाते. सार्वजनिक दबाव आणि सरकारी हस्तक्षेपामुळे विकिपीडिया व्यवस्थापनेनेही या प्रकरणाची दखल घेतली. त्यांनी आक्षेपार्ह मजकूर हटवण्याची प्रक्रिया सुरू केली आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी अधिक कठोर संपादन नियम लागू करण्याचे विचार करत आहे. या संपूर्ण घटनेतून एक गोष्ट स्पष्ट होते, ऐतिहासिक व्यक्तिमत्वांबद्दल चुकीची माहितीचा प्रसार करणे केवळ अपमानास्पद नाही, तर ते सामाजिक सलोख्यालाही धक्का पोहोचवू शकते. krk सारख्या विकृत व्यक्तींनी आपल्या विधानांबद्दल अधिक जबाबदारीने वागणे आवश्यक आहे, अन्यथा त्यांना सार्वजनिक रोष आणि कायदेशीर कारवाईला समोर जावे लागेल. केआरकेचा हाच फालतूपणा आणि मूर्खपणा सतत चालत आला आहे. जो कधी स्वतःचा ऍक्टिंग करिअर बनवू शकला नाही, तो आज बॉलिवूडमधल्या दिग्गज कलाकारांना ऍक्टिंगचे धडे देतो. केआरकेचा सगळ्यात फ्लॉप आणि म्हणजे गटारात नेण्यासारखा सिनेमा म्हणजे देशद्रोही, ज्याला पाहून तुम्हालाच विकृती दिसायला लागेल. खेर केआरकेच्या करिअर बद्दल जेवढं बोललं तेवढं कमी आहे, कारण ते बोलण्याच्या लायकीचंच नाहीये. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.